शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागात पशु पक्ष्यांची, शेतकऱ्यांच्या पशुधनाची, जंगलातील वन्यजीवांची तहान भागविण्यासाठी पंचायत समिती आणि जलसंधारण विभागाअंतर्गत केटी बंधारे बांधण्यात आले आहेत. मात्र निकृष्ट दर्जाच्या कामाने ते पोखरून गेलेले आहेत. तर काही बंधारे अंदाजपत्रकानुसार न बांधता त्या बंधाऱ्यामध्ये अधिकारी वर्गांच्या आशीर्वादाने दगड मातीचा भरणा करून दोन्ही बाजूने कॉन्क्रीट मालाचा मुलामा देऊन सजवले असल्याचा आरोप करून संबंधित कामाची निष्पक्ष चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते भूषण साबळे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. पंचायत समिती शहापूर व लघु पाटबंधारे यांच्यामार्फत बावन्न बंधारे बांधले असून मात्र शासनाचे करोडो रुपये खर्च करून देखील बहुतांश बंधाऱ्यांमध्ये घोटभर पाणी नाही. दरम्यान प्रस्तावित जागा सोडून दुसऱ्याच ठिकाणी बंधारे बांधल्याचे उघड असल्याच्या तक्रारदार यांचे म्हणणे आहे. तसेच काही बंधारे हे नदी नाल्यांना शंभर ते दोनशे मीटर अंतरावर बांधलेले आहेत. तसेच कामाचा दर्जा, अंतर, प्रस्तावित ठिकाण तसेच जलस्रोताचे ठिकाण तपासून फोटोंचे पंचनामे करून जलसंधारण विभाग अंतर्गत सुरू असलेली आणि पूर्ण झालेल्या कामांची सक्षम भेट देऊन चौकशी करून कामे तत्काळ बंद करावी. तसेच संपूर्ण कामाची चौकशी झाल्याशिवाय कोणतेही कामाचे बिले अदा करू नयेत, असे तक्रारदार सामाजिक कार्यकर्ते भूषण साबळे यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. प्रत्यक्ष तक्रारदार यांची आम्ही प्रत्यक्ष भेट व फोनद्वारे प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता ते उपलब्ध झाले नाहीत. तसेच जलसंधारण अधिकारी पंचायत समिती शहापूर युवराज निपुर्ते यांनी मशालशी बोलताना सांगितले की आमच्याकडे अशा कोणत्याही प्रकारची तक्रार अद्याप आली नाही. आत्ता आपल्यासोबत आहेत पंचायत समिती शहापूर जलसंधारण विभागातील अधिकारी युवराज निपुर्ते. निपुर्तेजी, आपल्या विभागातील जे केटी बंधाऱ्यांचं काम चालू आहे ते काम निकृष्ट दर्जाचं आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
असं तशी काय बाब नाही आहे. आमची कामं तशी चांगल्या दर्जाचीच झालेली आहेत आणि आताही माझ्याकडे त्यासाठी काही फोटोज आहेत, तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवतो साहेब. ही जी कामं आहेत आमची मागील झालेली आणि आता सुरू असलेली, जे सुरू असलेल्या कामांच्या सुद्धा आज पाणी थांबलेलं आहे. जिथे जिथे पाणी साठतंय साठलेलं आहे. ते फोटो तुम्हाला मी साहेब दाखवतो. हे पूर्ण फोटो बघून घ्या साहेब. या फोटोंमध्ये ही आमची कामाची क्वालिटी तुम्हाला दिसून येईलच साहेब. काय आता त्यामध्ये काही ठिकाणी अपवाद असू शकतो, अपवाद नाही असं नाही, कारण आमच्याकडे स्टाफच कमी आहे. आता स्टाफ कमी असल्यामुळं कामांचा लोड, वर्कलोड दोन तालुक्याचा माझ्याकडे असल्यामुळे आणि एकच जेई, जिल्हा परिषद गट मुरबाडचे तीन गट माझ्याकडे आहेत आणि शहापूर तालुका पूर्ण माझ्याकडेच आहे. अशा स्थितीमध्ये साहेब आमच्याकडे सुपरवायझिंगला थोडंसं आम्ही कमी पडतोय स्टाफ नसल्यामुळे. आता इथे ॲक्च्युअल आम्हाला दोन जेईंची गरज आहे. मी आता एकटा इथे काम करतोय साहेब पूर्ण तालुक्यामध्ये. आता त्या ठिकाणी मदतीला एक असिस्टंट आहे, तिथे दोन दोन तीन तीन कर्मचारी पाहिजेत. आमच्या कार्यालयात साधा शिपायाचं काम पण आम्हीच करतोय, क्लर्कचं काम पण आम्हीच करतोय. आता अशी परिस्थिती असताना एखाद्या वेळेस आमच्याकडून सुपरवायझिंगमध्ये थोडंसं दिरंगाई झाली असेल तर
जिथे जिथे आता तक्रार झालेली आहे तिथे तिथे आपण तक्रार जिथे झालेली आहे तिथे आपण पाहणी करून त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टदार किंवा त्या कामावर आपण कारवाई कराल का?
साहेब, तक्रार तशी अजूनपर्यंत आमच्या कुठल्या कामावरती माझ्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे. जर तक्रार असेल त्याचं निवारण आम्ही करून देऊ साहेब.
News reporter Deepak Chande, Mashal news network.